जिंतूरात लग्नसराईत धक्का, दागिन्याचे पैसे घेऊन ज्वेलर्स पसार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात एका ज्वेलर्स दुकानदाराने अनेक ग्राहकाकडून दागिने देतो अशी बतावणी करून मोठ्या प्रमाणात पैसे उकळून पसार झाल्याची घटना घडली आहे. ही बाब समजताच आर्थिक फसवणुकीची भीती वाटल्याने संतप्त ग्राहकांनी दुकानासमोर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. त्यामुळे काही काळ परिसरातील वाहतूक ठप्प झाली होती. ही घटना दिनांक पंधरा मे रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. फसवणूक झाल्याचे सांगत अनेक ग्राहकांनी उद्या सकाळी पोलीस ठाण्यात फिर्याद देणार असल्याची माहिती देत होते. जिंतूर शहरात घडलेले ज्वेलर्स फसवणूक प्रकरण हे केवळ आर्थिक लूट नाही, तर सामान्य नागरिकांच्या भावनेवर आणि विश्वासावर घातलेलं हे कुऱ्हाड आहे. लगनसराईच्या तोंडावर असंख्य कुटुंबाने जीवाचे पैसे सुरक्षित समजून एका स्थानिक सराफाकडे ठेवले, मात्र हाताशी कोणतेही कायदेशीर हमी नसतानाही फक्त पारंपरिक विश्वासावर आधारित व्यवहाराची आज त्यांच्या जीवनात मोठे आर्थिक आणि मानसिक संकट आणले आहे. संबंधित दुकानदाराचा पसार होणे आणि त्याच्या कुटुंबियाच्या संपर्कात नसणे हे या फसवणुकीला अधिक गंभीर बनवते. नागरिकाच्या रोषाचा भडका उडणे स्वाभाविकच आहे, कारण आपण बघितलं तर काही दिवसातच त्याच्या घरच्या मुलींची किंवा बहिणीची किंवा इतर मंडळीचे लग्न येऊन ठेपलेले आहे. ऐन वेळेस दागिने आणायचे कुठून, आर्थिक तडजोड करायची कशी, हा एक प्रश्न आता सर्वांसमोर उभा टाकलेला आहे. त्यामुळे कारण कोट्यावधी रुपयाची गोरगरीब पैशाची लुबाडल्याची भावना संपूर्ण शहरभर पसरलेली आहे. सोबतच अशा प्रकारचे व्यवहार करताना नागरिकांनी सतर्क राहावे, सावधान राहावे व कायदेशीर दस्तावेज आणि पावत्याची काळजी घेणे ही देखील काळाची गरज आहे. ही घटना ग्रामीण, शहरी व सर्वच नागरिकांसाठी देखील एक गंभीर इशारा आहे. विश्वासावर व्यवहार करताना फसवणुकीची शक्यता लक्षात घेऊन सावधगिरी बाळगणे हीच सुरक्षितता आहे. कारण जोपर्यंत तुम्ही सावधगिरी बाळगणार नाही, जोपर्यंत तुम्ही पक्का बिल घेऊनच आर्थिक व्यवहार करावा, ही SAR NEWS कडून आपला सर्वांस नम्र विनंती करतो. पोलिसांनी घटनास्थळी त्वरित धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असली तरी या प्रकरणात जलद आणि कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.